कझाकिस्तानमधल्या अस्ताना इथे एससीओ अर्थात शांघाय सहकार्य संघटनेचं 24वं शिखर संमेलन सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेला संदेश परराष्ट्र व्यवहारमंत्री एस. जयशंकर यांनी या शिखर परिषदेत वाचून दाखवला आहे. दहशतवाद स्थानिक आणि जागतिक शांततेला मोठा धोका आहे असं सांगत, सीमेपलीकडच्या दहशतवादाला सडेतोड उत्तर देण्याची आवश्यकता आहे असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. एस. जयशंकर यांनी या परिषदेदरम्यान चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्यासोबत द्विपक्षीय बैठक केली. यावेळी त्यांच्यात सीमाक्षेत्राशी संबंधित प्रश्नावर तत्काळ समाधान काढण्याबाबत चर्चा झाली. दरम्यान जयशंकर यांनी कझाकिस्तानचे उपपंतप्रधान मुरत नुरतेलू यांची भेट घेतली. तसंच या संमेलनासाठी अस्ताना इथे आलेल्या अनेक वरिष्ठ नेत्यांची त्यांनी भेट घेऊन चर्चा केली. त्यापूर्वी त्यांनी अस्ताना इथल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यांनी संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांची भेट घेतली. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेतील सुधारणा, आगामी शिखर परिषदेची तयारी तसंच भारत आणि संयुक्त राष्ट्र यांच्यातील भविष्यातील संभाव्य भागीदारी संदर्भात उभय नेत्यांनी चर्चा केली.